अहो लय भारी, लय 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 भारी.
तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागं. नीट लक्ष द्या. करू सुरुवात. भाभी समजे? तळे में पुढं, मळे में माग, खळे में खाली. ओके, ओम साईराम. रेडी? तळ्यात बरोबर आहे, बरोबर. दत्ता उतर पटकन खाली चल. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? नका धरू. हा हा, चांगलं वाटतंय. रेडी? वहिनी 2 मिनिटात अर्धा गुंठा जागा तुम्हाला देतो, फक्त 2 मिनिटात. 2 बॉडीगार्ड आहेत तुमच्यासाठी. चलो रेडी? ओम साईराम. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. भाभी, अय अय सोनू को मम्मी यहाँ से नीचे जाओ, हो गया कार्यक्रम. पाठवले बाबा खाली. हा सरका इकडे. तुम्ही गेले ना?
नाही गेले अजून.
नाही, चला घालवतो. सरका इकडे. कडेच वहिनी एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, जागा मिळेल तुम्हाला. सरका माऊली तिकडे आता, सरका इकडे. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी तुम्हाला सांगितलं तरी तुम्ही आउट होणार. हे अजून एक कमी कर, एक मिनिट फक्त, एक मिनिट, जागा पुराल मग. सरका तरी इकडे थोडंसं. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी तुम्हाला सांगितलं तरी तुम्ही आउट होणार. बघायचं? रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. बरोबर. तुम्ही कुठून आले?
सांगते.
चांगलं. बर, कुठे राहता? राहता कुठे? अच्छा, रेडी? तळ्यात बसून घ्या. उरकलं. सरका इकडे. तरी बिचारी म्हणते बघू बघू तर बघू. सरका इकडे, या इकडे. आता तुमचा नंबर आहे. मी काय भंगारवाला पुढे जाऊन आहे ना, बिचारी मलाच पुढे पाठवायच्या नादी लागले हो. ह्या दोघींकडे लक्ष द्या, यांचा सत्यनारायण करूया आपण. रेडी वहिनी? मळ्यात, हा बरोबर, तळ्यात. वहिनी दोन्ही उडी, दोन्ही पाय एकदाच टाका. तुम्ही उडी अशी मारते, तुमने बुलाया मैं चले आई, मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे. पूजा वहिनी ना, पूजा प्रकाश यस, यांना घालवायचं.
गरगटे.
रेडी? तळ्यात. हे तर टेम्पोच पलटी झाला असता. गेले ना, जावा पोलीस स्टेशनला घेऊन.
धक्का लागला होता.
सरका इकडं, सरका इकडं. या गुडीची मम्मी इकडं. हा, रेडी? आता तुमचा नंबर. रेडी? मळ्यात बर. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. बिचारीनं मन लावून ऐकते हो. एवढाच अभ्यास केला असता 12वी निघाली असती तुमची. रेडी? तळ्यात.
काय झालं?
काय नाही.
बॅलन्स
पडत गेलं.
ये आपका डिस्प्ले घालू वापस. रेडी? हे मळ्यात आहे, हे तळ्यात आहे. ओके, मळ्यात कुठं आहे?
मागे.
तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
इथेच. मागे.
बरोबर आहे वहिनी. कुठल्या गावचे तुम्ही?
पाचवणे.
बरं, काय नाव म्हटलंय?
सॉरी.
आपलं नाव?
दीक्षा हेमंत येवले.
येस. कधी लग्न झालं?
2017.
काय प्रगती?
एक मुलगी.
त्यांना मी प्रगती म्हणले, ते म्हणे एक मुलगी झाली. 17 पासून 25 पर्यंत. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
त्याला काय शुभेच्छा असते, काही पण म्हणतो ना. रेडी वहिनी? आता तुमचा नंबर आहे. मळ्यात, तळ्यात, बरोबर? तळ्यात. तू पकडलं, बघू दे ना तरी काय, तू पुढे सरक ना थोडस. रेडी? मळ्यात, मळ्यात, आई कळवायच्या येईल बरं का अंगात त्यांच्या. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला 1 2 सारखं लगेच. नाही इकडं वहिनी. भाभी गेली,
गेली.
आता या जातील. रेडी वहिनी? करू सुरुवात. तळ्यात, चल रेडी? मळ्यात, मळ्यात. क्या हुआ?
कुछ नहीं.
सरका मग. कुछ नहीं, आता होत आहे मग. हा रेडी? हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
होते पण तोल गेला माझा.
तुम बघून तोल माझा गेला, तुम्ही धपकन सावरया. रेडी? मरवडे. मळ्यात.
बघत होते पण ऐकलं नाही तुमचा.
हा, काय करत होते तुम्ही?
साडी.
मी पॅन्ट घातली आहे. अच्छा, तुमची बघत होते. ह्यांची साडी काय करायची आपल्याला? काय का नाही, हो ना, बिचारे गरीब आहे हो. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. बरोबर ना वहिनी? तळ्यात.
माझा तोल गेला. त्यांचा जसा गेला तसं माझा तोल गेला.
बॅलन्स गेला, रिचार्ज करून घ्या मग. गेले बिचारे. नाही गेले?
नाही गेला.
बर, अक्का घालवतो मग आउट करू. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात.
तुम्हाला जेसीबी बोलू उचलायला सकाळी इकडं बाई नाही, बिचारी ही गरीब आहे बरं का हो. माई माऊली बहिणीसारखी पण गरीब आहे बरं का. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे
पण माझ्याच मागे का लागलं? एवढ्या बायका आहेत तिकडे.
कसलं भांडणं करायला लागले तळ्यात.
भेटलेलं आहे ना?
मग काय मेसेज केला का? चला महिलांनो पुढे चला. हा बाई, ह्या बापा. हा वहिनी, अ अ टाटा. बिचारी हो, त्या पडता पडता राहिल्या. तुम्ही पडू नका, चांगले नाही दिसत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. कुछ नहीं देखा हमने? नहीं, अभी आउट हुए ना? नहीं हुए? अभी मैं बगैर हूँ, ऐसा पूरे गए.
पैर आगे नहीं गया था.
हाँ, पैर अलग अलग गया था और डोका किधर था? और तुम किधर थे?
पीछे.
पीछे, तुम पीछे और डोका आगे. ह्यांना घालू आता. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात.
मी ऐकत होते हो.
मी काय प्रवचन सांगालो का? बिचारी म्हणा ऐकत बसली. या तळ्यात आले ना? बरं. कुठनं आले म्हणले?
शिवणे.
शिवणे. किती लांब आहे इथनं?
थोडंसं.
तुम्हाला गाडी पाहिजे का?
भेटली तर घेऊन जाईल.
गरज आहे गाडीची?
तशी आहे ना.
अच्छा, मिस्टर काय करतात?
कंपनीत कामाला.
आणि तुम्ही?
मी हाऊस वाईफ आहे.
बरं आहे ना सगळं?
हो.
चलो रेडी? तळ्यात. क्या लगती हो हाय रब्बा, क्या लग. रेडी? चलो रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या तळ्यात गेल्या गेल्या. चला पाठव. चला वहिनी, वेळ जातोय माझा. आता यानंतर या इकडं. चलो रेडी? हा रेडी. या वहिनी पुढे. मळ्यात मळ्यात रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोघी पण जाऊ द्या. केल्या. एकदा ट्राय करून त्या सगळ्या जणी जिंकल्या. मला 20 बक्षीस आणून द्या, 20. एकदा ट्राय करू. चला घोटकुले वहिनी. हा शिक्का. अरे पण आता काहीतरी द्यावं लागेल ना. प्रश्न विचारला मग जाहीर प्रचार कसा करायचा म्हणावं त्यांना? मग ते द्या ना म्हणावं. मग तसं नको, तू सांगायचं हे पाहिजे पाहिजे, ऑन टू ऑन. हा यस. हा रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात गेल्या गेल्या. हा रेडी. मळ्यात रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. नाड्याची साईज वाढवली माझ्या बाबा. रेडी? हा साईराम. मळ्यात
कन्फ्युज झाले ते.
कप झाले. चला या. रेडी. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. कन्फ्युज होऊ नका. हा तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात गेले. ह्या का गेल्या का? एक पोरगी म्हणली
कधी गेले?
ठीक आहे या. मी तिचा पप्पा आहे, मी सांगतो कधी गेले. तळ्यात
तुमच्याकडे बघत होते.
माझ्याकडे बघायला का मला सोनं लागलंय. या. हा बरोबर. मळ्यात तळ्यात बरोबर आहे ना वहिनी? टेन्शन नका घेऊ. कुठल्या गावचे तुम्ही?
आडले खुर्द.
आणले कुठे? काय करता?
हा, हाऊस वाईफ आहे.
काय करता? समजा तुम्हाला पहिलं बक्षीस जिंकले, फोन कुणाला करणार?
मिस्टरांना
काय सांगणार?
की पहिलं बक्षीस मिळालं म्हणून.
गरज आहे गाडीची?
हो.
खरंच नाहीये गाडी
हां, गाडी आहे, गिराकी आहे.
तुमची स्वतःची नाही, तुम्ही घरीच असता.
नाही.
आणि साहेब
साहेब ते पण घरीच असतात.
घरीच? मग दोघं मिळून घरी करता गाडी?
गाय आहेत आमच्या, गाय आहेत.
अच्छा गाय आहे होय. बरं बरं. रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात. या सगळ्यात वहिनी जिंकल्या.
बचना है हसीनो, ओ मैं हो गया. बचना है हसीनो, ओ मैं हो गया. हमसे सुनो इस गाने, सबको सुनाने, हमारी अदाएं और से जुदा. बचना है हसीनो, हुस्न आ गया, हुस्न का दुश्मन.
तुम्ही जिंकले. तुम्ही आता.